काय मागणी आहे तुमची? अजून आश्वासन पूर्ण नाही झालं.
काही वर्षापूर्वी आजचे दिन म्हणून जी घोषणा करत छत्रपतींच्या नावाने मतं मागण्याचं काम नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं केलं होतं आणि भूल थापा देऊन महाराष्ट्रातल्या शिवप्रेमी जनतेला कशा प्रकारे फसवलंय आणि मला वाटते सहा वर्ष झालं स्वतः देशाचे पंतप्रधान यांनी येऊन या ठिकाणी जलपूजन केलं होतं. त्या ठिकाणी जलपूजन करून त्या अरबी समुद्रामध्ये दोनशे कोटीपेक्षा जास्त खर्च केलेला आहे आणि छत्रपती sambhajiraje यांच्या स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते दोनशे कोटीचं काम कुठपर्यंत झालेलं आहे, किती मोठ्या प्रमाणात दोनशे कोटी खर्च करून काम झालेलं आहे, हे शोधण्याचं काम स्वराज्य पक्षातून होतं. या देशाला दिशा दिशाभूल करण्याचं काम कशा प्रकारे या देशात चालू आहे याची आम्ही महाराष्ट्राला झलक दाखवून देण्याचं काम करणार आहे आणि यापुढे अशा प्रकारे फसव्या आश्वासनांचं स्वराज्य पक्षाकडून महाराष्ट्रभर पोलखोल करण्याचं काम आजपासून सुरुवात केलेली आहे.
काल मोदी आले होते, मुंबई असेल ठाण्यामध्ये तेहतीस हजार कोटीची जे आहे ती.